नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा जो टी सी एस पॅटर्न आहे, तर त्या टी सी एस पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व जे आपण आपल्या टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले आहेत आणि मुख्यतः तलाठी भरतीला विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला पहिला प्रश्न काय आहे? एकोणीसशे एकोणीस साली महात्मा गांधींनी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिनियमाच्या विरोधात देशव्यापी सत्याग्रह सुरू केला होता? एकोणीसशे एकोणीसमध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की कोणत्या ब्रिटिश अधिनियमाच्या विरोधात देशव्यापी सत्याग्रह सुरू केला होता. बघा, पर्याय तुम्हाला दिलेले गुन्हेगारी जमाती कायदा, पिट्स इंडिया कायदा, सायमन कमिशनने रॉलेट ॲक्ट. तर या चारपैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या पेपरमधून देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुमचासुद्धा काय होईल, अभ्यास होईल. तर याचं योग्य उत्तर काय आहे? तर बघा, रॉलेट कायदा, पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता याचा विरोध काय केला होता याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगतोय की रॉलेट सत्याग्रह एकोणीसशे एकोणावीस, कारण ब्रिटिश सरकारने न्यायमूर्ती सिडनी रॉलेट याच्या अध्यक्षतेखाली काय देश विद्रोह समिती स्थापन केली होती. या समितीने जुलमी असे सभाबंदी विधेयक व खटल्याविन कारावास असं विधेयक मंजूर करण्याची शिफारस केली होती. मग गांधीजींनी काय या कायद्याला काळा कायदा असे म्हणून सुद्धा संबोधले. रॉलेट ॲक्टमध्ये काय तर काळा कायदा सुद्धा याला असं म्हणून संबोधलेलं आहे. या कायद्याला विरोध करण्यासाठी गांधीजींनी कोणती सभा स्थापन केली होती? सत्याग्रह सभा स्थापन केली होती. याचा उद्देश आहे जालियनवाला बाग हत्याकांडामुळं गांधीजींनी व्यथित होऊन सत्याग्रह थांबवण्याचा निर्णय घेतला होता. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज कोणत्या राज्यात आहे? कोणता bridge? Vertical lift sea bridge राज्यामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र का केरळ? चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि I am P प्रश्न आहे. असे प्रश्न परीक्षेला नेहमी उतरत असतात. काय? पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज कोणत्या राज्यामध्ये आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, हा ब्रिज तामिळनाडू या राज्यामध्ये. व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज याचं ठिकाण आहे बघा मंडपन, तामिळनाडू. या ब्रिजची लांबी आहे दोन पॉईंट पाच किलोमीटर. हा काय एक रेल्वे पूल असून रामेश्वरला तामिळनाडूशी जोडतो.
रामेश्वरमला भारताच्या मुख्य भूभागाशी जोडणारा सध्याचा पंबम रेल्वे पूल हा किती एकशे पाच वर्ष जुना झालेला आहे, म्हणून या ब्रिजची काय उभारणी केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीद्वारे अकरावे मूलभूत कर्तव्य जोडले गेले तेव्हा पंतप्रधान कोण होते? आता शहाऐंशीवी घटना दुरुस्त कधी झाली आणि त्यावेळेचे पंतप्रधान कोण होते हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा काय नावं तुम्हाला दिलेली आहेत, एच डी देवेगौडा, त्यानंतर इंद्रकुमार गुजराल, त्यानंतर मनमोहन सिंग किंवा अटल बिहारी वाजपेयी. तर शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीवर अकरावे मूलभूत कर्तव्य जोडले गेले तेव्हा पंतप्रधान कोण होतं? तर त्यावेळेचे पंतप्रधान होते बघा अटल बिहारी वाजपेयी. पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. कारण काय बघा, मूलभूत कर्तव्य सध्या अकरा आहेत. सुरुवातीला घटनेत मूलभूत कर्तव्य होती का? नाही होती. मग सुवर्णसिंह समितीच्या शिफारशीनुसार बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला दहा मूलभूत कर्तव्य समावेश करण्यात आले आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती ही दोन हजार दोन साली अकरावे कर्तव्य समाविष्ट केले. अकरावे कर्तव्य कोणते होते? जन्मदाता किंवा पालक आपल्या पाल्यास सहा वर्षापासून ते चौदा वर्षापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे, हे काय आहे? हे अकरावं मूलभूत कर्तव्य आहे की ज्यांनी काय जो जन्मदाता असेल किंवा पालक असेल यांनी आपल्या पाल्यास सहा वर्षापासून ते चौदा वर्षापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे. पुढचा प्रश्न आपण बघूया. जुलै एकोणीसशे चोवीसमध्ये खालीलपैकी कोणी महाराष्ट्र राज्यात बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केली होती? बहिष्कृत हितकारणी सभा कोणी स्थापन केलेली आहे? कधी? जुलै एकोणीसशे चोवीसमध्ये. बघा, गोपाळ बाबा वलंगकर, त्यानंतर अमृतलाला ठक्कर, राजर्षी शाहू महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर तुम्हाला सर्वांना या प्रश्नाचं उत्तर आलं असेल. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत चला, ज्यामुळे तुमची काय होईल, रिव्हिजन होत चालेल. तर ही सभा कोणी स्थापन केलेली आहे? पर्याय नंबर चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन केलेली. कधी? एकोणीसशे चोवीसमध्ये. मग ही सभा कशासाठी स्थापन केली होती? ही चळवळ कशासाठी होती? तर बघा, ही चळवळ होती अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी सामाजिक चळवळ उभी करण्याच्या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस जुलै एकोणीसशे चोवीसमध्ये मुंबई या ठिकाणी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केलेली. सामाजिक व राजकीय दृष्ट्या तळागाळात फेकल्या गेलेल्यांना भारतीय समाजातील इतरांच्या बरोबर आणणे हे या सभेचे काय होतं, ध्येय होतं. तुम्हाला असे प्रश्न विचारला जाऊ शकतो की बहिष्कृत हितकारणी सभेचं ध्येय काय होतं किंवा बहिष्कृत हितकारणी सभा कोणाच्या उन्नतीसाठी ही चळवळ उभी केली गेली होती, असे फिरून प्रश्न येऊ शकतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद हा राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाशी संबंधित तरतुदीच्या संदर्भात आहे?
कोणता अनुच्छेद हा राज्यघटनेच्या प्रारंभीच्या नागरिकत्वाशी संबंधित तरतुदीच्या संदर्भात आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेले, अनुच्छेद सहा, अनुच्छेद पाच, अनुच्छेद सात आणि अनुच्छेद आठ. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर दोन, अनुच्छेद पाच. का तर त्याबद्दल थोडीशी चर्चा आपण करूया. बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम पाच ते अकरामध्ये नागरिकत्वासंबंधी तरतुदी आहेत. मग बा कलम पाचमध्ये काय, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. सहा कलम काय, पाकिस्तानातून स्थलांतर करून आलेल्या विवक्षित व्यक्तींचे नागरिकत्वाचे हक्क. कलम सातमध्ये स्थलांतर करून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क. आणि कलम आठ हा मूळचा भारतीय असलेला पण भारताबाहेर राहणाऱ्या व्यक्तीचे नागरिकत्वाचे हक्क. हे या पाच ते आठ जे आपल्याला पर्याय तुम्हाला दिलेली जे कन्सेप्ट आहे त्या कन्सेप्टवर आपण काय केलेले, सविस्तर थोडा प्रकाश टाकलेला आहे की पाचव्या कलमासाठी काय, सहाव्या काय, सातव्या सा काय आणि आठव्या काय. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर कलम पाच. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्रात अनाथांची आई म्हणून ओळखले जाते? बऱ्याच परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे, शंभर टक्के हा प्रश्न टाकलाच जातो की कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्रात अनाथांची आई म्हणून ओळखले जाते? पर्याय पहा काय, किरण देसाई, तृप्ती देसाई, सिंधुताई सपकाळ, सावित्रीबाई फुले. तर हे जे चारही कार्यकर्ते आहेत यांच्याबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, काय, सिंधुताई सपकाळ हे जे आहे तर यांना काय अनाथांची आई म्हणून ओळखली जाते. आता तुम्हाला मी खाली सांगतो की किरण देसाई कोण आहे, तृप्ती देसाई कोण आहे, सावित्रीबाई फुले कोण आहे, व्यक्ती आणि त्यांची ओळख आपण थोडक्यात तुमच्या पुढं मांडत आहोत. बघा, तर अनाथांची आई कोणाला म्हटलं जातं? सिंधुताई सपकाळ. ह्या काय अनाथांची आहे. त्यानंतर आपलं दुसरा कन्सेप्ट आहे किरण देसाई. तर किरण देसाई काय आहे, तर हे एक लेखिका आहे. आणि सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले काय आहेत, तर पहिल्या आद्य स्त्री शिक्षिका आणि समाजसुधारक आहे, तसेच शिक्षण तज्ज्ञ व कवयित्री आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिमालयीन पर्वतीय प्रदेशात तीन हजार सहाशे मीटरपेक्षा जास्त उंचीवर कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? हिमालयीन पर्वतीय प्रदेशात किती मीटरपेक्षा जास्त उंचीवर, तर तीन हजार सहाशे मीटरपेक्षा जास्त उंचीवर कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? बघा पर्यायामध्ये काय दिलेली तुम्हाला, उष्णकटिबंधीय वर्षावने, त्यानंतर खारफुटीची जंगले, त्यानंतर पानझडीची जंगले किंवा अल्पाईन गवताळ जमीन. तर काय आढळतं? योग्य उत्तर राहील पर्याय नंबर चार, अल्पाईन गवताळ जमीन. आता मग उष्णकटिबंधीय वर्षावने कुठे आढळतात किंवा खारफुटीची जंगले कुठे आढळतात किंवा पानझडी वने कुठे, हे सर्व तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बघा आपण यावर थोडासा प्रकाश टाकू. तीन हजार सहाशे मीटरपेक्षा अधिक उंचीवर आढळतात.
कोण? अल्पाईन गवताळ जमीन. ही वने हिमरेषेपर्यंत सर्वत्र आढळतात आणि ही सदाहरित सूचीपर्णी, रुंदपर्णी या सर्व वृक्षाचे संमिश्रण असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि फुले यांना पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जाते? वनस्पती विचारली तुम्हाला, कोणत्या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे हे काय पचन समस्या दूर करण्यासाठी वापरली जाते? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, बाभळ दिलेली आहे, त्यानंतर अर्जुन वृक्ष दिलेला आहे, सर्पगंधा दिलेला आहे आणि कांचन दिलेले. तर यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे. चार पर्याय तुमच्या समोर आहे, प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्नाची उत्तरं देत चालायची. काय, कोणत्या वनस्पतीचे कळ्या आणि मुळं हे पचन समस्या दूर करण्यासाठी वापरली जाते? तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, कांचन या वनस्पतीचे हे कळ्या आणि मुळे ही पचन समस्या दूर करण्यासाठी वापरले जातात. कांचन भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. या वनस्पतीच्या कळ्या आणि मुळे यांचा वापर पचन समस्या दूर करण्यासाठी केला जातो. हे उत्तम प्रकारचे अँटीऑक्सिडंट आणि कर्करोगविरोधी क्रियाकल्पासाठी वापरतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये तेलंगणाने सुरू केलेल्या पेन्शन योजनेचे नाव काय? सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये तेलंगणा या राज्याने काय केले, पेन्शन योजना सुरू केली, तर तिचं नाव काय आहे? बघा, उम्मीद आहे, मदत आहे, आसरा आहे, मुख्यमंत्री पेन्शन योजना. काय असेल योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर तीन, आसरा. याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊ. बघा, आसरा पेन्शन योजना तेलंगणा सरकारने सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये सुरू केली होती. तर या आसरा पेन्शन योजनेचा समाजातील सर्व सुरक्षित घटकांना म्हणजेच कोणाकोणाला, विशेषतः वृद्ध आणि अशक्त, त्यानंतर एच I V AIDS ग्रस्त व्यक्तींना किंवा अपंग आणि वाढत्या वयाबरोबर त्यांच्या उपजीविकेचे साधन गमावलेल्या लोकांचे संरक्षण म्हणून ही योजना काय केली, हा तेलंगणा सरकारने चालू केलेली. आता या योजनेमध्ये लाभार्थींना किती पेन्शन मिळते? तर बघा, एड्सग्रस्तांना मिळते पाचशे ते दीड हजार रुपये आणि जे इतर आहेत कोणते जे वृद्ध आहे किंवा अशक्त आहे किंवा वाढत्या वयाबरोबर त्यांच्या उपजीविकेचे साधन त्यांच्याकडे नाही आहे, त्यांना दोनशे ते एक हजार रुपयापर्यंत ही पेन्शन मिळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. परिवर्ती निविष्टी व्हेरिएबल इनपुटच्या प्रत्येक एककामागे मिळणाऱ्या निष्पाद म्हणजे आउटपुटला डॅश म्हणून ओळखले जाते. काय म्हणून ओळखलं जातं?
उत्पादनाचे मूल्य, सरासरी उत्पादन, सीमांत उत्पादन किंवा स्थूल उत्पादन. तर या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय असेल? याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, सरासरी उत्पादन असं त्याला म्हटलं जातं. काय आहे? परिवर्ती निविष्टी म्हणजे त्याला व्हेरिएबल इनपुट आपण म्हणतो. याच्या प्रत्येक एककामागे मिळणाऱ्या आउटपुटला सरासरी उत्पादन म्हणून ओळखले जाते. सरासरी उत्पादन हा शब्द प्रत्येक इनपुटद्वारे उत्पादित सरासरी उत्पादन संदर्भात करतो. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे तलाठी भरती दोन हजार पंचवीस या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, रिजनिंग, अंकगणित, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, जी केवरील प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्यामध्ये आहेत. ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एक्कावन्न रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे. व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला नक्कीच होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल, चांगला आवडला असेल तर याला चांगले प्रतिसाद द्या. त्यानंतर जर प्रतिसाद चांगला भेटला तर आपण पुढील महत्त्वाची तलाठी भरती संदर्भात दुसरी इम्पॉर्टंट सिरीज पण घेऊन येणार आहोत. जर तुमचा प्रतिसाद याला चांगला भेटला तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी बंधू भगिनी तलाठी भरतीसाठी अर्ज भरलेला आहे त्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल लाईक पण करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. जे लोक फॉर्म भरणार असतील तलाठी भरतीसाठी त्यांना पण व्हिडिओ शेअर करत चला. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. भेटूया दुसऱ्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.